नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा बहुतांश जिल्ह्यामध्ये वाटप होत आहे. आणि मित्रांनो, ज्या जिल्ह्याची अंतिम आकडेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली होती त्या जिल्ह्यामध्ये उर्वरित गेल्या वर्षीचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. ए I C म्हणजेच भारतीय कृषी महाकंपनीच्या माध्यमातून, याचबरोबर युनायटेड इंडिया, याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये जी काही गेल्या वर्षी भारतीय कृषी महाकंपनी कार्यरत होती त्या जिल्ह्यासह धाराशिव असेल किंवा इतरही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षीचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे. जवळपास राज्यातील राज्यातील गेल्या वर्षीच्या खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विम्याची संपूर्ण परिस्थिती आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी क्लेम केलेल्या होत्या. दुसरा जिल्हा नाशिक, नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी क्लेम केलेल्या होता होत्या. चंद्रपूर जिल्ह्यातील नऊ हजार सहाशे पंचवीस शेतकरी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील एक हजार अडतीस, जालना जिल्ह्यातील तीन लाख पंधरा हजार सातशे एकोणपन्नास शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील नऊशे सोळा शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील चारशे बत्तीस शेतकरी, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी, याचबरोबर पालघर जिल्ह्यातील एकशे सत्तर शेतकरी, रायगड जिल्ह्यातील एकशे नऊ शेतकरी, याचबरोबर एक वाशिम जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार सहाशे एकोणऐंशी शेतकऱ्यांनी आपल्या खरीप हंगाम दोन हजार बावीससाठी क्लेम दाखल केलेल्या होत्या. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख पस्तीस हजार सातशे एक्कावन्न शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी क्लेम दाखल केलेल्या होत्या. नंदुरबार जिल्ह्यातील चार हजार सातशे सोळा शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी आपल्या क्लेम दाखल केलेल्या होत्या. सांगली जिल्ह्यातील तीन हजार नऊ शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी क्लेम दाखल केलेल्या होत्या. यवतमाळ जिल्ह्यातील तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी खरीप हंगाम दोन हजार बावीसमध्ये क्लेम दाखल केलेल्या होत्या. अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी क्लेम दाखल केलेल्या होत्या. याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील चार हजार नव्याण्णव शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी खरीप हंगाम दोन हजार बावीससाठी क्लेम दाखल केलेल्या केलेल्या होत्या. धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केलेल्या होत्या. लातूर जिल्ह्यातील चार लाख तीस हजार नऊशे बारा शेतकरी आहेत. परभणी जिल्ह्यातील चार लाख नऊ नव्वद हजार चारशे शहाऐंशी शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील तेरा हजार सत्त्याऐंशी शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकरी, अकोला जिल्ह्यातील एक लाख सातशे चोवीस शेतकरी, धुळे जिल्ह्यातील बत्तीस हजार एकतीस शेतकरी, पुणे जिल्ह्यातील दोन हजार चारशे बत चारशे चौतीस शेतकरी, याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील चार हजार तीनशे एक, याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यातील चारशे एकसष्ट शेतकरी, सिंधुदुर्ग शेत जिल्ह्यातील त्र्याहत्तर शेतकरी, नांदेड नांदेड जिल्ह्यातील चार लाख अठ्ठावन्न हजार तीनशे चार लाख अठ्ठावन्न हजार एकोणपन्नास एकोणचाळीस शेतकरी, बीड जिल्ह्यातील आठ लाख तेरा हजार सहाशे एकोणसाठ शेतकरी. एकंदरीत मित्रांनो राज्यातील खरीप हंगाम दोन हजार बावीस साठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील बावन्न लाख एकशे पंच्याण्णव शेतकऱ्यांनी एकंदरीत खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता आपल्या क्लेम दाखल केलेल्या होत्या. आणि मित्रांनो जवळपास गेल्या वर्षी पन्नास हजार एक्केचाळीस सॉरी गेल्या वर्षी बावन्न हजार एकशे पंच्याण्णव एकूण शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केल्या होत्या. त्यापैकी पन्नास लाख एक पन्नास लाख एक्केचाळीस हजार तीनशे पन्नास शेतकऱ्यांचे सर्वे पूर्ण झालेले होते आणि जवळपास एक लाख अठ्ठावन्न हजार एकशे पंचा पंचेचाळीस क्लेमचे सर्वे बाकी राहिलेले होते. आणि जवळपास एकंदरीत पहिल्या टप्प्यामध्ये गेल्या वर्षी एकोणतीस लाख सत्तेचाळीस हजार चारशे नऊ शेतकऱ्यांना एक हजार चारशे कोटी चौदाशे कोटी पस्तीस लाख रुपये मंजूर करून वाटप करण्यात आलेले होते. आणि उर्वरित बारा लाख वीस हजार आठशे शेतकऱ्यांना आठ जवळपास या शेतकऱ्यांना आठ लाख तेरा हजार सॉरी या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण झालेलं होतं. एकंदरीत मित्रांनो विचार जर केला तर संपूर्ण जवळपास दीड हजार कोटी रुपयांचा गेल्या वर्षी खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप करण्यात करण्यात आलेलं होतं. एकंदरीत गेल्या वर्षी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सोळा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं काम पाहिलेलं होतं. याच्या व्यतिरिक्त I C I C I Lombard, याचबरोबर H D F C Ergo, याचबरोबर युनायटेड इंडिया, याचबरोबर Bajaj Allianz General Insurance Company Limited या पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून पाच जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी काम पाहिलेलं होतं. एकंदरीत मित्रांनो आता या या सर्व जिल्ह्यातील जे काही या सर्व जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी जवळपास अठ्ठावीस ते तीस जिल्ह्यामध्ये जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अतिवृष्टी झालेली होती, अतिवृष्टी झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेल्या होत्या आणि त्या पद्धतीने पंचवीस टक्के अग्रिमचं सुद्धा वाटप बहुतांश जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना विमा कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. परंतु जे काही जिल्ह्याची अंतिम आणेवारी असते, अंतिम आणेवारीनुसार उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळत असतो, परंतु बहुतांश शेतकऱ्यांना किंवा सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण झालेलं नव्हतं. त्यामुळे आता पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलेलं करण्या करण्यात येणार आहे. कारण की मित्रांनो जे काय राज्य राज्य हिस्सा अनुदान याचबरोबर केंद्र हिस्सा अनुदान या दोन्ही सरकारचं राज्य व केंद्र हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना गेल्या वर्षी वितरित झालेलं आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा आलेली आहे, पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळायला सुरुवात सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील जवळपास तीन लाख पंधरा हजार पेक्षा जास्त शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं गेल्या वर्षीचं वितरण पूर्ण झालेलं गेल्या वर्षीचं वितरण सध्या सुरू आहे. एकंदरीत मित्रांनो हेक्टरी बारा हजार ते अठरा हजार रुपये बारा हजार ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होत आहे. याच्या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरीचा पीक विमा गेल्या वर्षीचा जमा होत आहे. जर शेतकरी मित्रांनो पीक विमा जर संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाटप जर झाला तर या आकडेवारीनुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे पंच्याऐंशी पंचेचाळीस शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना, चंद्रपूर जिल्ह्यातील नऊ हजार सहाशे एकोणतीस शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील एक हजार अडतीस शेतकऱ्यांना मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील तीन लाख पंधरा हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील नऊशे सोळा शेतकऱ्यांना मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना हा पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जळगाव जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास, सातारा जिल्ह्यातील चारशे बत्तीस, संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावन्न, अहमदनगर सॉरी संभाजीनगर जिल्ह्याच्या नंतर पालघर जिल्ह्यातील एकशे सत्तर, रायगड जिल्ह्यातील एकशे नऊ, वाशिम जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार सहाशे एकोणऐंशी शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख पस्तीस हजार सातशे एकावन्न, नंदुरबार जिल्ह्यातील चार लाख चार हजार सातशे सोळा, सांगली जिल्ह्यातील तीन हजार नऊ शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील चार हजार नव्याण्णव, धाराशिव जिल्ह्यातील जवळपास पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा शेतकरी हे जिल या जिल्ह्यातील शेतकरी संपूर्ण शेतकरी आहेत. पहिल्या टप्प्यात तीन लाख पंधरा हजार शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. लातूर जिल्ह्यातील चार लाख तीस हजार नऊशे बारा, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील चार लाख नव्वद हजार चारशे शहाऐंशी, नागपूर जिल्ह्यातील तेरा हजार सत्याऐंशी, वर्धा जिल्ह्यातील सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव, हिंगोली जिल्ह्यातील चार लाख सत्तेचाळीस हजार चारशे ब्याऐंशी, अकोला जिल्ह्यातील एक लाख सातशे चोवीस, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील दोन हजार चारशे चौतीस, धुळे जिल्ह्यातील बत्तीस हजार एकतीस, ठाणे जिल्ह्यातील चार हजार तीनशे एक, रत्नागिरी जिल्ह्यातील चारशे एकसष्ट, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्र्याहत्तर, नांदेड जिल्ह्यातील चार लाख अठ्ठावन्न हजार एकोणचाळीस, बीड जिल्ह्यातील आठ लाख तेरा हजार सहाशे एकोणसाठ शेतकरी असे एकंदरीत बावन्न लाख एकशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो जवळपास गेल्या वर्षी दीड हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी पंचवीस टक्के अग्रिम म्हणून वितरित केला, परंतु यावर्षी सुद्धा आगामी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षीचा पीक विमा मिळणार असे सध्या मोठी सध्या मोठी चर्चा आहे. तर शेतकरी मित्रांनो यावर तर शेतकरी मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात राज्यातील चौतीस जिल्ह्यातील आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.